नमस्कार, मी बाळासाहेब जाधव. आज आपण या प्लॉटमध्ये crop cover कमी खर्चातील शेती कशी करावी याविषयी थोडक्यात माहिती देत आहे. तर crop cover हे आपण शिमला मिरची या पिकासाठी वापरलं गेलं आहे. जवळजवळ नाशिकमध्ये तीन ते चार वर्षापासून याचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. पण हे वापरत असताना साधारण आपण नाशिकमध्ये जर विचार केला तर बरेच पाच ते सात लाखापर्यंत शेडनेट उभं करून मग त्यामध्ये शिमला मिरची पीक घेत असतो. परंतु हे तीन ते चार लाखामध्ये पण घेत असतो, पण दीड लाखामध्ये अवघ्या दीड लाखामध्ये एक एकरचं शेडनेट उभं करून आपण त्यामध्ये लाखोचे उत्पन्न सुद्धा घेऊ शकतो, हे मला ह्या व्हिडिओमधून दाखवायचं आहे. तर त्याचं कारण असं की हे आपण हे जे शेडनेट वापरलं आहे हे शेडनेट म्हणजे crop cover. Crop cover हे आपण पंचेचाळीस, पंचावन्न आणि साठ ह्या तीन प्रकारचे जी एस एममध्ये येतं. आणि अक्षर आता हे हे जे शेडनेट आहे हे पंचावन्न जी एस एमचं आपण वरती टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण शेडनेट या शेडनेट क्रॉप कव्हरमध्ये शिमला मिरची पीक घेणार आहेत. तर शिमला मिरची पीक घेत असताना हे वीस डिग्रीपासून तर चाळीस डिग्रीपर्यंत सुद्धा हे चांगल्या प्रकारे काम करतं, असा एक अनुभव ह्या तीन ते चार वर्षामध्ये आला आहे. आणि कमी खर्चामध्ये जर म्हटलं तर फक्त साईटनं जर विचार केला तर फक्त बांबू फक्त बांबूवर आपण हे crop cover टाकून हे शिमला मिरची पीक घेतलेलं आहे. त्यामध्ये हे बघा, आपण फक्त बांबू उभे केलेले जर विचार केला तर हे साधारण आठ साडेआठ फुटाचा बांबू आहे. हा आपण दोन्ही साईडनं उभा केला आहे आणि त्याच्या पाठीमागं स्टे हा दिलेला आहे. साधारण ह्या या स्टेची आणि याची लांबी जर केली तर साधारण अडीच दोन अडीच फुटाची अंतरावर आणि या दोघांमधलं अडीच ते तीन फुटाच्या अंतरावर असा उभं करून पाठीमागं स्टे दिलेला आहे. आणि अशीच जर लाईन विचार केला तर प्रत्येकी दहा फुटावर ही लाईन आम्ही उभी केलेली आहे, प्रत्येकी दहा फुटावर दिलेली आहे, उभे करून पाठीमागं स्टे दिलेला आहे. हा चारही बाजूनं हा जवळजवळ चारही बाजूनं आपण हे अशीच पद्धत उभी करून मध्ये जो आपण पाच फुटाचा जो बेड केला आहे त्या पाच फुटाच्या बेडवर एक एक एकाड एक आपण साडेआठ ते नऊ फुटी बांबू उभा करून आपण त्याला त्यावर हे crop cover टाकलेला आहे. तर असं एक थोडक्यात कमी खर्चातील क्रॉप कव्हरमधील शेती ही आपण शेडनेट उभं करून त्याखाली आपण शिमला मिरची हे पीक घेतलं जातं. तर ह्या जवळजवळ हा तीन ते चार वर्षाचा अनुभव आहे. यामध्ये जवळजवळ आठ ते दहा महिने आपण मिरची चालू शकतो. कुठल्याही प्रकारची टेम्परेचरचा अडचण येत नाही, कुठल्याही प्रकारची कळी ड्रॉपिंगची अडचण येत नाही, कीड रोगाची अडचण येत नाही आणि शेवटपर्यंत क्वालिटी उत्पन्न शंभर टक्के निघतं. त्यामध्ये ideal foundation, ideal ॲग्रिसर्च आणि पूर्व आमची नाशिक टीम यामध्ये काम करत आहेत. धन्यवाद.